अनंताभाऊ महाडिक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी नागरिकाची मोठी गर्दी. निजामपूर विभागातील समाजसेवक, मराठी उद्योजक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे raigad जिल्हा उपाध्यक्ष अनंतभाऊ महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी नागरिकांनी तासगाव येथे त्यांच्या निवासस्थानी केली होती. अनंतभाऊ महाडिक हे तटकरे कुटुंबाच्या अत्यंत जवळचा आणि विश्वासू सहकारी अशी ओळख आहे. आज वाढदिवसानिमित्त शक्तितुरा नाचाचे सामानाचे आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर सणसवाडी, पाटणूस, गागवली, वेळवरची वाडी, भागाळ, पाणोसे, बामणगाव या गावातील बचत गटांना पॅकिंग मशीन आणि वजन काटा यांचं वाटप करण्यात आलं. अनंतभाऊ महाडिक हे गेल्या अनेक वर्षेपासून राष्ट्रवादी पक्षात काम करत आहेत. विधानसभा निवडणुकीत निजामपूर विभागातील अनेक पदाधिकारी यांनी पक्ष सोडला, मात्र खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत राहिले. त्यामुळेच ते सुनील तटकरे इथचे जवळचे सहकारी म्हणून ओळखले जातात.